नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं, काय मागण्या आहेत त्यांच्या, त्या आपण जाणून घेणार आहोत. का ते उपोषणाला बसले, या सर्व गोष्टींना आज आपण उजाळा देऊ. काय म्हणणं आहे, काय काय सांगाल सर? काय कशासाठी आज उपोषणाला बसलात आपण आणि आपल्या मागण्या काय आहेत तुम्ही?
नमस्कार, मी जोपळे यशवंत काशीनाथ. माझे शिक्षण आहे MSc B.Ed, M.Ed, education NET आणि diploma in school management. Maharashtra शासनाची पवित्र पोर्टल परीक्षा अभियोग्यता चाचणी पहिली 2017, त्यांची मुलाखत 2021मध्ये झाली. संबंधित संस्थेने महाराष्ट्र शासनाच्या निवड यादीनुसार माझी मुलाखत संस्थेचे सचिव, संबंधित विषयाचे विषय तज्ज्ञ शिक्षक, प्राध्यापक त्यांच्यासमोर अध्ययन अध्यापन कौशल्य चाचणीच्या आधारे मुलाखत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, सर्व शासनाचे नियम सगळे आणि संस्थे शालेय समितीच्या ठरावानुसार माझी निवड करण्यात आलेली आहे. या ठिकाणी माझे 33 महिने शिक्षण सेवक म्हणून पूर्ण झालेले आहेत आणि मी आदिवासी कर्मचारी आहे म्हणून माझ्यावर जाणीवपूर्वक हा अन्याय केलेला आहे. या ठिकाणी ज्या अर्थी माझी महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या अध्यापनासाठी माझी निवड केलेली आहे, परंतु संबंधित संस्थेच्या ज्या ठिकाणी नीट, JEE, AIIMS अशा स्पर्धात्मक परीक्षेचा अध्यापनासाठी मला पाठवलं आणि ज्या ठिकाणी एक 10 लेक्चर दिलेत आणि त्या अध्यापनातून विद्यार्थ्यांकडून जाणून बुजून विद्यार्थ्यांकडून तक्रारी आहेत असं लिहून घेतलं आणि अध्यापनाच्या किरकोळ अडचणी दाखवून मला त्यांनी सेवामुक्त केलेलं आहे.
त्यांना पाठिंबा देण्यासाठी, यशवंत जोपळे यांना पाठिंबा देण्यासाठी मुक्ता संघटना व अन्य काही संघटना जमलेल्या आहेत, त्यांच्याही काय भावना आहेत आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, आपली संघटना नेमकं कुण्या स्वरूपाचा पाठिंबा देते?
या ठिकाणी प्राध्यापक यशवंत काशीनाथ जोपळे यांचा प्रश्न ज्यावेळेस आमच्या मुक्ता शिक्षक संघटनेकडे आला तेव्हापासून आम्ही सातत्याने शिवछत्रपती शिक्षण संस्था यांचे अध्यक्ष तथा सचिव आणि सर्व पदाधिकारी आणि समवेत या राजर्षी शाहू महाविद्यालयाचे प्राचार्य श्रीमान महादेवजी गव्हाणे यांच्या भेटी घेऊन त्यांना रीतसर निवेदन देऊन यांना सेवेमध्ये पूर्ववत रुजू करून घ्यावे अशा प्रकारच्या आम्ही संघटनेच्या वतीने त्यांना वारंवार विनंत्या केलेल्या आहेत. त्यांनी सातत्याने आम्हाला सकारात्मक अशा पद्धतीचं बोलले, परंतु काल 22/1/2025 रोजी या संस्थेचे सचिव माजी प्राचार्य अनिरुद्ध जाधव यांनी त्यांना एक सेवामुक्ती रद्द करण्याच्या संदर्भातला पत्र दिला आणि त्यामुळे त्या व्यक्तीचं जीवन हे त्या ठिकाणी पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे आणि म्हणून तो व्यक्ती या ठिकाणी आज बेमुदत आमरण उपोषणाला बसलेला आहे. आणि या बेमुदत आमरण उपोषणाला मुक्ता शिक्षक संघटनेच्या वतीने, तमाम महाराष्ट्राच्या मुक्ता शिक्षक संघटनेच्या वतीने जाहीर आणि जाहीर अशा प्रकारचा पाठिंबा असेल. आणि आम्ही मुक्ता शिक्षक संघटना अशी मागणी करतो की आपण तात्काळ आणि तात्काळ प्राध्यापक यशवंत जोपळे यांना सेवेमध्ये रुजू करून घ्यावं आणि त्यांना कायम करून घ्यावं अशा प्रकारची त्या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. आणि पुनश्च एकदा आम्ही विनंती करतोय संस्थेला की आपण हा प्रश्न तातडीने मार्गी लावावा, अन्यथा मुक्ता शिक्षक संघटना या प्रकरणाच्या संदर्भामध्ये या महाविद्यालयाच्या समोर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन छेडेल अशी मी त्या ठिकाणी ग्वाही देतो. मी प्राध्यापक मकबूल शेख, मुक्ता शिक्षक संघटनेचा विभागीय अध्यक्ष.
मुक्ता संघटनेचे महबूब शेख यांनी अत्यंत तीव्र शब्दामध्ये निषेध नोंदवलेला आहे. अजून काही संघटनेचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, काय नेमकं काय मागणी आहे?
जय जोहार. मी रामराजे आत्राम, अध्यक्ष, भारतीय राष्ट्रीय आदिवासी परिषद, नवी दिल्ली. यशवंत जोपळे हा नाशिक जिल्ह्याचा उमेदवार आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे शासनाने मुलाखती घेऊन पवित्र पोर्टलद्वारे त्याची नियुक्ती करून त्यांच्या अधिकारामध्ये नियम तसा आहे, त्यांच्या अधिकारामध्ये जे महाराष्ट्रामध्ये जे महाविद्यालय आहेत, ज्या ज्या महाविद्यालयांना ज्या उमेदवाराची आवश्यकता आहे ज्या विषयाची, त्या विषयाचे उमेदवार निवड करून त्यांनी पाठवतात. त्याप्रमाणे त्या पवित्र पोर्टलद्वारे यशवंत जोपळे या ठिकाणी आलेला आहे. तो आदिवासी माणूस आहे, तितक्या दुरून आलेला आहे, शासनाच्या पोर्टल ॲपद्वारे आलेला आहे. इथं आल्याच्या नंतर यांच्या नियमाप्रमाणे शाहू महाविद्यालयाचा त्यांनी त्यांची मुलाखत घेतलेली आहे, चाचणी घेतलेली आहे, लेखी परीक्षा घेतलेली आहे, तोंडी परीक्षा घेतलेली आहे. त्यांचं जे कार्यकारी मंडळ आहे ते कार्यकारी मंडळाने त्यांची परीक्षा घेतलेली आहे. त्यावेळेस हा उमेदवार त्यांना योग्य वाटला आणि म्हणून त्यांनी नियुक्ती दिली. शासन नियमाप्रमाणे सुरुवातीचे 3 वर्ष हे शिकाऊ उमेदवार म्हणून देतात आणि 3 वर्ष संपल्यानंतर परमनंट करतात. मात्र ही एकीकडे नाव दिलेलं आहे शाहू छत्रपती, आणि शाहू छत्रपती हे मागासवर्गांना न्याय देणारे होते. त्यांनी आरक्षण सुरू केलं आणि आरक्षणामधल्या प्राध्यापकाला इथलं कार्यकारी मंडळ, शिवछत्रपती मंडळ आणि प्राचार्य यांनी सेवामुक्त केलेला आहे. हा एकदम अन्याय आहे. आमचा जो आदिवासी उमेदवार आहे त्यांनी असं समजू नये आदिवासीच्या पाठीशी कोणी नाही, आदिवासीच्या पाठीशी पूर्ण संपूर्ण भारत देश आहे. मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे, यांना मी सूत पडू देणार नाही या कार्यकारी मंडळांना. त्याला परत त्यांनी सेवेत रुजू करून घेतलं पाहिजे. त्याचा एकट्याचा प्रश्न नाही आहे, त्याच्यावरती अवलंबून त्याचं कुटुंब आहे. त्याची चूक कुठं आहे? त्याची चूक आहे तो नेट आहे हो, तो नेट आहे. नेट त्याची काहीतरी तो कॅलिबर आहे म्हणून तो नेट उत्तीर्ण झाला आहे ना. नसं नेट किती विद्यार्थी, जर 1000 विद्यार्थी बसले तर 5 विद्यार्थी नेट पास होतात, अशी तो नेट परीक्षा पास आहे. असं असताना त्याला अपात्र त्यांनी ठरवतात. कुठला नियम आहे? हा नियम चुकीचा आहे. यांनी मुद्दाम जाणून बुजून याला सेवेतून कमी करत आहेत. माझी विनंती एक संघटनेचा नेता म्हणून लोकशाहीमध्ये माझी विनंती अशी आहे इथल्या कार्यकारी मंडळाला आणि प्राचार्यांना की यशवंत जोपळे यांना पुनश्च त्यांनी सेवेमध्ये रुजू करून घ्यावं, त्याचं थकलेलं वेतन त्यांना द्यावं आणि त्यांची सेवा सातत्य द्यावं असं मी त्यांना विनंती करतो. यासाठी आमची संघटना पूर्ण यशवंत जोपळे यांच्या पाठीशी आहे. धन्यवाद.
प्राध्यापक यशवंत जोपळे यांना पूर्ववत सेवेत रुजू करून घ्यावे व थकलेले वेतन देण्यात यावे, अन्यथा दोन्ही संघटना मिळून तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहे. मांजरा न्यूजसाठी मारुती पवार, लातूर.